नमस्कार.
नमस्कार. ह्या आपल्या संगीता मॅडम आहेत. अ, ह्या जळगावला म, असतात. आणि मग अ, काय झालं, मी त्यांच्याकडे गेली तर अ, मग म्हटले की मॅडम अ, ही औषधी कशाची आहे? तर अ, आम्हाला द्यायची म्हणे माझ्या मुलीसाठी. तर मग कशी कशी अ, म्हणजे काय प्रॉब्लेम होत होता तुमच्या मुलीला, कशाबद्दल अ, औषधी द्यायची होती मॅडम?
माझ्या मुलीच्या लग्नाला चार वर्ष झाले होते मॅडम.
अच्छा.
तिला मूलबाळ होत नव्हतं. त्यांनी खूप दवाखाने केले, रावेरला, सावद्याला, पैपूरला, परत आपल्या जळगावला सुद्धा आले ते.
अच्छा. अच्छा.
पण त्यांना कुठलाच असा रिझल्ट येत नव्हता.
हां.
मग मी येईनबाईंना सांगितलं की आमच्या इथं असं असं प्रोडक्ट आहे, घेता का?
अच्छा.
त्या बोलल्या म्हणे नाही बाई, आता माझा काही कशावरच विश्वास नाही म्हणे, तुम्ही बघा म्हणे.
अच्छा.
मग म्हटलं बाई पहिल्या वेळेस आम्ही घेऊन बघतो म्हटलं, रिझल्ट आला तर बघू आपण.
अच्छा.
मग त्या बोलल्या घ्या म्हणे तुम्ही.
बरं, ठीक आहे.
मग ते घेतलं, त्याच्याने रिझल्ट पण आला.
हां.
आता विचारून घ्या मुलीला.
अच्छा. दीदी, काय सांगशील बरं, तुला कोणतं कोणतं प्रोडक्ट दिलं सरांनी?
मला सायक्लोवा, डेली बॉक्स आणि नाईन्टी फाय पण दिलं होतं.
अच्छा. नाईनी फाईव्ह सुद्धा दिलं होतं दीदीला.
हो.
हे नाईनी फाईव्ह सुद्धा आमच्या सरांनी दीदीला दिलं होतं. नंतर न्यूट्रलाइट सुद्धा दिलं होतं.
न्यूट्रीलाइट पण दिलं.
तर इतका फरक आलेला आहे की तुमच्या समोर बघा, आमची दीदी कशी छान झोपलेली आहे <laughs> आणि झोप म्हणून अशी तिला गार झोप लागलेली आहे. आणि नंतर मग त्यांच्या मिस्टरांना कवचप्राश सुद्धा दिलेलं होतं. तर दीदी सुद्धा घेत होती आणि बघितलं तर छान रिझल्ट आलेला आहे. हे प्रोडक्ट इतकं छान आहे की आम्ही ते बेबी बघून आमचा जीव असा वाटतोय की हे औषधी सगळ्यांनी घ्यायची. आणि फरक फरक म्हणजे इतका फरक पडलेला आहे की त्यांना सुद्धा आनंद झालेला आहे. आणि नंतर डेली डिटॉक्स सुद्धा दिले आम्ही त्यांना, असं बरेचसे औषधी दिल्या. नंतर रक्त शुद्धकरणाची सुद्धा बॉटल दिली, रक्ताची कमतरता असल्यामुळे रक्तवाढीची बॉटल दिली होती, सॉरी.
रक्तवाढीची बाटली दिली होती.
आणि मग दीदी बोलली की मला फ- फरक पडतोय असं. तर मग हे बोलले की किती वर्षापासून चालू होतं? मग मॅडम बोलल्या की तीन चार वर्षापासून चालू होतं सर हे, पण हे औषधी घेतल्यानंतर चार महिन्यातच आम्हाला फरक पडला आणि रिझल्टसुद्धा
रिझल्ट
मॅडम, हे एक विचारतो, अ, कोणत्या महिन्यापासून सुरुवात केली होती संगीता
आलेला आहे.
मे महिन्यापासून.
मॅडम? मे महिन्यापासून. तुम्ही किती महिने औषधी दिली दीदीला?
तीन महिने घेतली, रिझल्ट आला.
तीन महिन्यात रिझल्ट आला. अच्छा, आनंदाची गोष्ट आहे. भारत सरकारद्वारा आयुष प्रमाणित आयुर्वेदिक औषधी आपण वापरली. मी अ, यांनाही विचारू शकतो. अ, नमस्कार सर, आपण राहायला कुठे आहे?
नमस्कार. बलवाडी.
बलवाडी. बघा, हे आपण अ, बलवाडीला राहायला होते, आपल्याला मॅडमांनी सांगितलं, तर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला ना?
हो.
अच्छा, तर आपल्या आपण काय सांगू इच्छिता याच्या माध्यमातून?
आम्हाला खूप रिझल्ट आला आहे औषधीचा.
हां, तुम्ही अ, जनतेला काय सांगू इच्छिता की आपला आयुष प्रमाणित औषधी याचा रिझल्ट कसा आहे, घ्यायला पाहिजे की नाही?
घ्यायला पाहिजे.
शंभर टक्के रिझल्ट आहे सर.
शंभर टक्के रिझल्ट आला.
जागृती मॅडम, तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो, शंभर टक्के शंभर टक्के घ्यायची ही औषधी खूपच चांगली.
अच्छा, चला बघा, सरांना खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आज त्यांच्या अ, मॅडमांच्या लग्नाची मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे बघा.
लग्नाची अॅनिव्हर्सरी.
आणि आता दीदीला किती महिने झाले?
दीड महिना झाला.
दीड महिन्याची झाली दीदी आता.
दीड महिन्याची दीदी झाली. म्हणजे एक दुग्ध शर्करा योग आहे की त्यांना ज्या गोष्टीची आतुरता होती ते आपल्या एलिमेंट वेलनेसच्या प्रॉडक्टच्या माध्यमातून त्यांना खूप चांगला रिझल्ट मिळाला आहे.
अजून काय सांगू इच्छिता मॅडम तुम्ही जनतेला?
प्रोडक्ट छान आहे, घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. रिझल्ट तीन महिन्यातच रिझल्ट येतो.
चला, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.